हॅलो, नमस्कार. मी दीपिका सर्वप्रथम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. Spectrum Academy यांचे देखील अगदी मनापासून आभार की त्यांनी मला माझे मनोगत व्यक्त करण्यासाठी हा मंच उपलब्ध करून दिला. सामाजिक समरसता सर्वांगीण विकासाची संजीवनी या विषयावर माझे मनोगत मी आज व्यक्त करणार आहे. चौदा एप्रिल म्हणजेच विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण साजरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो ज्ञानाचा अथांग सागर, ज्ञानाचा महासूर्य, ज्यांनी शिक्षणाचे महत्त्व प्रत्येकाच्या मनावर बिंबवले, ज्यांनी शिक्षणाच्या जोरावर विषमतेला मोडीस काढले, कायद्याद्वारे हद्दपार केले, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी स्वतः ज्यांनी स्वतः विषमतेच्या यातना सहन केल्या, पण भारतीय संविधान लिहित असताना समता, स्वातंत्र्य, न्याय, प्रेम, करुणा या गोष्टींना त्यांनी जास्त महत्त्व दिले. भारतीय संविधान हा भारताचा सर्वोच्च कायदा आहे. जगातील सर्वात मोठे लिखित हे राष्ट्रीय संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारतीय संविधानाचा जनक मानले जाते. संविधानाची रचना सर्वांना समान अधिकार सुनिश्चित करण्यासाठी, त्यांना त्याचा नेता निवडण्याची, आपला धर्म पाळण्याची, त्याच पद्धतीने त्यांना त्यांचा आवडीचं काम करण्यासाठी जो अधिकार आहे तो मिळवून देण्यासाठी भारतीय संविधानाची रचना केलेली आहे. भारतीय संविधानामध्ये सार्वभौमत्व, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही आणि प्रजासत्ताक या उद्दिष्टांचाही समावेश आहे. त्याचप्रमाणे भारतीय संविधानामध्ये सर्वांना न्याय, समता, बंधुता, प्रेम, करुणा, समानता या गोष्टींचाही विचार किंवा या गोष्टींचा किंवा या उद्दिष्टांचाही समावेश भारतीय संविधानामध्ये आहे. भारतीय संविधान हा असा एक सर्वोच्च कायदा आहे आणि भारतीय संविधानामुळेच आपल्या भारत देशाची प्रगती झालेली आहे. कारण की भारतीय संविधान हे भारतातील प्रत्येक नागरिकाच्या सन्मानाची जबाबदारी घेते, त्यांना अधिकार मिळवून देते, समान हक्क देते, बंधुता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारतीय संविधान सगळ्याला बंधुत्वाची, करुणा, प्रेमाची, न्यायाची, समतेची, सगळ्या दर्जाची व संधीची या सगळ्या गोष्टींची, या अधिकारांची आपल्याला जाणीव करून देते. भारतीय संविधान धर्मनिरपेक्ष आहे, म्हणूनच सगळ्या जाती धर्माच्या पलीकडे जाऊन भारतीय संविधान आहे, जिथे सामाजिक समरसतेला महत्त्व आहे. उंबरठ्याच्या आतमध्ये आपण कुठल्याही जाती धर्माचे असो, पण उंबरठ्याच्या बाहेर जेव्हा तुम्ही पाऊल ठेवाल, तुमच्या घराच्या उंबरठ्याच्या बाहेर जेव्हा तुम्ही पाऊल ठेवाल तुम्ही, तेव्हा तुम्हाला दिसणारी जी प्रत्येक व्यक्ती आहे ती आपलीच आहे, आपलीच आहे आणि आपल्यासारखीच आहे असं समजावं लागेल तुम्हाला. ही भावना जेव्हा तुमच्या मनामध्ये येईल, जेव्हा तुम्ही इतरांनाही सहकार्य कराल पुढे जाण्यासाठी, तेव्हा कुठे जाऊन तुमच्या मनामध्ये सामाजिक समरसता निर्माण होईल. पण असं दिसून येत नाही. आपण काय केलेलं आहे, आपले जे महापुरुष आहे त्यांना आपण अगदी विभागून टाकलेलं आहे. सामाजिक समरसता, सर्वांगीण विकासाची संजीवनी हा विषय मी यासाठी निवडलेला आहे की आजचे चित्र बघता मला असे निदर्शनास आलेले आहे की आपण आपली प्रेरणास्थानेच विभागून टाकलेली आहेत. ज्या शिवछत्रपतींनी सर्व समाज घटकांना एकत्र करून प्रेरणा देऊन त्यांना स्वराज्य उभारणीसाठी कार्य करण्यासाठी प्रेरित केले, त्या शिवछत्रपतींना आपण फक्त मराठ्याचेच नेते म्हणून संकुचित करून ठेवलेले आहेत. पण कुठेतरी आपण हे विसरून जातो की राजे हे धर्मनिरपेक्ष होते. मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये फक्त मराठ्याचेच मावळे होते का? नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये सगळ्याच जाती धर्माचे मावळे होते. सगळ्याच जाती धर्माच्या लोकांनी त्यांना त्यांनी संघटित केले, सगळ्यांना स्वराज्यासाठी करण्यासाठी प्रेरित केले. सगळ्यांनी मिळून आपण स्वराज्य स्थापन करायचे आहेत. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एकत्र केले आणि त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले. त्या शिवछत्रपतींना आपण फक्त हिंदुत्ववाद्यांचेच नेते, मराठ्यांचेच नेते म्हणून म्हणून संकुचित करून ठेवलेले आहेत. कुत्र्यासारखं जातीवर नव्हे तर मातीवर प्रेम करायला हवे ही शिवछत्रपतींची शिकवण. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण जीवनामध्ये विषमतेचे चटके सहन केले, विषमता सहन केली, त्या डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्याला जेव्हा संविधान दिलं त्या संविधानामध्ये त्यांनी समता, बंधुता, प्रेम, करुणा, सर्वांना समान हक्क या गोष्टींचा अवलंब केलेला आहे आणि याचा वारसा दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राज्यघटनेचा वारसा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हिंदू बिलाचाही वारसा दिलेला आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण फक्त दलित समाजाचेच नेते म्हणून संकुचित करून ठेवलेले आहेत. महात्मा फुलेंनी आपलं संपूर्ण जीवन वेचलं ते यासाठी की भारतीय देशामध्ये सामाजिक समरसता निर्माण व्हावी, मुलींना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दे दिली. त्या महात्मा फुल्यांना आपण फक्त माळी समाजाचे नेते म्हणूनच संकुचित करून ठेवलेले आहे. भारतीय असंतोषाचे जनक म्हणून इतिहासाने ज्यांना गौरवले त्या लोकमान्य टिळकांना आपण फक्त चितपावन ब्राह्मणाचेच नेते म्हणून संकुचित करून ठेवलेलं आहे. राष्ट्रपिता महात्मा गांधींना तर फक्त आपण कार्यालयातील भिंतीवरच फोटोच्या रूपात ठेवलेले आहेत. महापुरुषांच्या प्रती आपल्या मनात जी ही भावना आहे, ती भावना जी आहे ना, त्या भावनेमुळेच कुठेतरी आपला भारत देश परत एकदा विभाजनाकडे वाटचाल करत आहे. आपण आपले नेते जे आहे ते विभाजून टाकलेले आहेत. शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मराठ्यांचेच नेते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचेच नेते, लोकमान्य टिळक हे फक्त ब्राह्मणाचेच नेते, महात्मा फुले हे फक्त माळी समाजाचेच नेते, असं म्हणून आपण आपल्या भारत देशामध्ये ज्या गोष्टीची गरज आहे, आपल्या भारत देशाला विकासाकडे नेण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टीपास त्या गोष्टीच्या जवळ जाण्याऐवजी आपण दूर होत आहोत. कशामुळे? तर आपण आपले नेते विभागून टाकलेले आहेत.
खरं तर आपण आपली प्रेरणास्थाने सर्वांना मानलं पाहिजे, सर्वांकडून आपण प्रेरणा घेतली पाहिजे, सर्वांना प्रेरणास्थान बनवलं पाहिजे, शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे. प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकाने आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्याकडे वाटचाल केली पाहिजे, शिक्षणाला प्रथम स्थान दिलं पाहिजे, तर अंधश्रद्धेला आपण दुय्यम स्थान दिलं पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षणाने मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कुणाचंही हस्तक होत नाही आणि लाचारीलाही बळी पडत नाही. त्या म्हणतात ना की कोणी कितीही वाटलं महापुरुषांना जाती जातीत तरी इतिहास सांगेल समतेचे विचार पेरले महापुरुषांनी या मातीत. सामाजिक समरसता म्हणजे जाती धर्म या पलीकडे जाऊन माणसाला माणूस म्हणून आपण जगू दिलं पाहिजे. आपल्यासारखाच आहे तो, आपलाच आहे, हा बंधुभाव आपण आपल्या मनामध्ये रुजवला पाहिजे. आणि जेव्हा आपल्याला जर सहकार्य करायची वेळ आली, संधी मिळाली तर नक्कीच आपण एकमेकांना सहकार्य केलं पाहिजे पुढे जाण्यासाठी. आपल्या मनामध्ये अभिमान असला पाहिजे भारतीय असल्याचा. भारतीय संविधान हे आपल्या भारत दे भारतातील प्रत्येक नागरिकासाठी आहे. त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांची जयंती आहे, त्या त्या ज्ञानाच्या महासूर्याची जयंती आहे आणि त्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. जात, धर्म, पंथ, प्रांत, भाषा ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण मोठ्या मनाने विषमता आपल्या मनातून काढून टाकून नष्ट करून आपण त्या महामानवाची जयंती साजरी केली पाहिजे असंच मला वाटतं. आपले महापुरुष आपण विभाजून टाकलेले आहेत. आपण पूर्ण मनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये सामील होत नाही, त्यांच्या विचारांच्या विचारांना आपण मानत नाही. का? कारण तर त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून. पण त्यांनी बौद्ध धर्मच का स्वीकारला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आकस्मिक बौद्ध धर्म स्वीकारलेला नाही आहे. त्यांनी हिंदू धर्माचा अभ्यास केला. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी तब्बल एकवीस वर्ष सगळ्या भारत देशातील किंवा सगळ्या देशातील धर्मांचा अभ्यास केला. त्यातून त्यांना हे निदर्शनास आले की समता, बंधुता, प्रेम, करुणा, समानता हे जे गुण आहे ते कुठेतरी कोणता तरी एका गुणाचा अभाव तरी सगळ्या धर्मांमध्ये आहे, पण बौद्ध धर्मामध्ये या गुणांचा अभाव नाही. तर बौद्ध धर्म हा कोणत्याही धर्माशी स्वतःची तुलना करत नाही, तर हा प्रज्ञा, समता, बंधुता या गोष्टींवर अवलंबलेला आहे. त्याचप्रमाणे बौद्ध धर्म हा वैज्ञानिकदृष्ट्या आहे, कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देवाला मानत नव्हते, ते नास्तिक होते, पण ते निधर्मी नव्हते. धर्म हा माणसासाठी आवश्यक आहेच ही गोष्ट त्यांनी मान्य केली होती. जो धर्म तुम्हाला हीनतेची भावना देतो, जो धर्म तुम्हाला ज्ञानार्जन करू देत नाही, वेळ आली तर तुम्ही त्या धर्माचाही त्याग करायला हवं असं त्यांचं ठाम मत होतं. आणि म्हणूनच बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्म स्वीकारला, कारण की हिंदू धर्मामध्ये त्यांना समानतेची भावना रुजवायला खूप वेळ लागणार आहे. हिंदू धर्मातील लोकांमध्ये जी समानतेची भावना आहे ती एकदम येणार नाही या गोष्टीची जाणीव त्यांना झाली आणि म्हणूनच त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. आजही तुम्ही बौद्ध धर्माविषयीचे किंवा गौतम बुद्धांचे उपदेश पहा, ते मानवी मूल्यांना धरून आहेत, मानवी माणसाच्या जीवनामध्ये हितकारक ठरणारे आहेत. त्यामुळेच त्यांचे उपदेश हे खूप महत्त्वाचे आहेत. बौद्ध धर्म हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, कारण की बौद्ध धर्म हा कोणत्याही धर्माशी स्वतःची तुलना नाही करत, वैज्ञानिकदृष्ट्या वैज्ञ विज्ञानाला धरून आहे. त्यांची जी मूल्य आहेत, बौद्ध धर्माची जी मूल्य आहे ती विज्ञानाला धरून आहेत, तर्कशुद्ध आहेत, त्यामध्ये कल्पनेला थारा नाही, त्या त्यामध्ये अंधश्रद्धेला थारा नाही, त्यामध्ये चमत्कारेला चमत्काराला थारा नाही. तर गौतम बुद्धांचे उपदेश हे मानवी मूल्याला धरून आहेत, वैज्ञानिकदृष्ट्या तर्कशुद्ध आहे. वैज्ञानिकदृष्ट्या म्हणजेच काय, नेहमी आपण शोधत राहिलं पाहिजे. कोणती तरी एखादी गोष्ट कुणीतरी सांगली म्हणून मानायची आणि त्यावरच थांब थांबून राहायचं असं गौ असं गौतम बुद्धांचं म्हणणं नाही. तर नेहमी आपण शोध घेतला पाहिजे, स्वतःचा शोध घेतला पाहिजे, त्यातूनच आपल्या मनामध्ये करुणाही निर्माण होणार असते. आणि बाबासाहेब म्हणतात की धर्म आणि मानव यामधून जर एक निवडायचं असेल तर बाबासाहेब नेहमी म्हणतात की मी मानवतेलाच निवडेल, कारण की धर्म हा माणसासाठी आहे, माणूस धर्मासाठी नाही आहे. म्हणूनच बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेबांचं म्हणणं काय होतं की माझ्या भारतीय देशामध्ये मानवता प्रस्थापित व्हावी, माझ्या भारतीय देशामध्ये बंधुत्व प्रस्थापित व्हावं, सगळ्यांना समान न्याय मिळावा, ह्यासाठी त्यांचे प्रयत्न होते. कारण की विषमता ही फार जवळून त्यांनी अनुभवली होती, विषमतेचे चटके त्यांनी फार जवळून अनुभवले होते. नंतर महापुरुषांची ओळखसुद्धा रंगांनी करून ठेवलेली आहे. कोणी भगवे, कोणी निळे, कोणी हिरवे, कोणी लाल, यामुळे सुद्धा आपल्यामध्ये भांडण, मत्सर, द्वेष, दुरावा निर्माण होत आहे. त्यामुळेच आपलं जे प्रेरणास्थान आहे ते आपल्याला कधी मिळणार आहे? आपले प्रेरणास्थाने ही सगळेच आहेत हे आपल्या मनामध्ये आपण रुजवलं पाहिजे. सगळ्यांकडूनच आपण आदर्श घेतला पाहिजे, सगळ्या महापुरुषांचे विचार आपण आपल्या मनामध्ये रुजवले पाहिजे, तरच आपल्या भारतीय देशामध्ये एकोपा निर्माण होईल आणि सामाजिक समरसता निर्माण होईल. महामानवाची जयंती येत आहे, त्या महामानवाची जयंती येत आहे ज्या महामानवाने भारत देशामध्ये एकोपा, समता, बंधुता निर्माण व्हावी यासाठी आपले अखंड जीवन व्यतीत केले. त्याने आपलं संपूर्ण जीवन चंदनासम झिजवले. त्या महामानवाची जयंती येत आहे आणि आपण सर्वांनी मिळून खूप मोठ्या जल्लोषामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी करायची आहे. माझ्या बोलण्यातून थोडाही तुमच्या मनामध्ये बदल झाला तर मला नक्कीच आवडेल. खूप खूप धन्यवाद माझं पूर्ण मनोगत ऐकल्याबद्दल.